नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या बावीस ऑगस्ट वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्पामृत योग. गुरुपुष्पामृत योग हा या वेळेमध्ये तयार होतो जेव्हा गुरु नक्षत्र लागत असते. हा योग वर्षातील शेवटचा गुरुपुष्पामृत योग म्हटला गेलेला आहे. गुरुपुष्पामृतच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी जेव्हा येते तेव्हा गुरुपुष्प योग तयार होत असतो. तर शुभ वेळ जी आहे सकाळी. या शुभ योगामध्ये आपण सोने चांदी खरेदी करू शकतो, कारण हा दिवस सुवर्णकार म्हणून ओळखला जातो. हा दिवस शुद्ध आणि शुभ मानला जातो. या दिवशी सुवर्ण खरेदीसाठी आणि मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी, श्री महालक्ष्मीच्या उपासनेसाठी व दुर्गा सप्तशती त्याचबरोबर श्रीसूक्त पठणासाठी हा शुभ मुहूर्त आहे. पुष्प नक्षत्राचा राजा ज्याला म्हटलं जाते तर तो म्हणजे गुरुपुष्पामृत योग. हा योग आल्यानंतर सर्व देवताची एकत्रित पूजा केली जाते आणि सर्व देव या दिवशी पूजासह विधी पूर्ण करत असतात. या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी पृथ्वीतलावर माता लक्ष्मी जागृत अवस्थेत असते. आपल्या जीवनातील अडथळे, संकट दूर होण्यासाठी, धनवृद्धी होण्यासाठी लक्ष्मी देवीची या दिवशी सेवा उपासना करत असतात. त्यामुळे गुरुपुष्पामृत योगावर जर सोने खरेदी केले तर घरामध्ये सुख, संपत्ती, सौख्य प्राप्ती होत असते. मौल्यवान वस्तूची खरेदी केली तर ती चांगली टिकत असते आणि सुख देत असते, अशी लोकांची श्रद्धा आहे. आणि हे कधीच तुम्हाला मोडण्याची गरज भासत नाही, त्यामध्ये सतत वाढ होत असते. गुरुपुष्प योगावर मंत्रसाधना केली जाते आणि सिद्ध होत असते आणि फलदायी सुद्धा म्हटली जाते, अशी भाविकाची श्रद्धा आहे. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केले जाते. या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म केले जाते. तर गुरुपुष्पामृत योग वारंवार येत नाही. चातुर्मास सुरू असून दीपोत्सवाची लगबग सुरू होते आणि या दिवसामध्ये गणपती उत्सव हा सुरू होत असतो. पुष्प नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्पामृत योग तयार होतो. हा योग सर्व कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या योगावर सोने खरेदी केले जातात. त्याचबरोबर गुरुवारी काही धार्मिक कार्यसुद्धा केले जातात. पुष्प नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यासाठी आणि सिद्धिप्राप्ती करून घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्प योग दिनी गुरुमंत्र घेणे देखील उत्तम मानले जाते. या दिवशी लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायी म्हटले जाते. या दिवशी दिवे लागण्याच्या वेळी असं म्हटलं जाते की एक दिवा आपल्या घरामध्ये लावल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते.
म्हणून या गुरुपुष्पामृत योगावर घरामध्ये काही उपायसुद्धा केले जातात. म्हणून या गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी किंवा सकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये धन संपत्ती यामध्ये बरकत होत असते. गुरुपुष्प अमृत योगाच्या व्रताची फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे. सात पिढ्याचे दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. कर्ज संपेल आणि घरात चोवीस तासामध्ये आपल्या आयुष्याचं सोनं होईल आणि घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करेल. घरामध्ये पैसा एवढा यायला लागेल की घरामध्ये आपल्याला दर पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल त्या वेळेमध्ये माता लक्ष्मीची सेवा करायला आवडेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कसा करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. त्याचबरोबर या दिवशी देवघरामध्ये अशा काही वस्तू आणायच्या आहे ज्या लक्ष्मीप्रिय आहे आणि त्याची पूजा करून अशा पद्धतीने पूजा विधी करून माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायच्या आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर पहा, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये येते त्या वेळेमध्ये हा दिवा लावला तरीही चालेल. तर हा दिवा आपल्याला का लावायचा आहे तर पहा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त व्हावी, त्याचबरोबर घरामध्ये धन धान्य यामध्ये बरकत व्हावी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, घरातील गरिबी दारिद्र्य ही कायमची निघून जाण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या मुलांच्या पतीच्या आयुष्यामध्ये त्यांना प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी जर आपण सोनं खरेदी केलं तर त्यामध्ये डबल प्राप्ती होत असते. म्हणजेच काय तर त्यामध्ये यशप्राप्ती होऊन त्यामध्ये आपल्याला बरकत व्हायला लागत असते. असं म्हटलं जाते की या दिवशी कोणतीही सोने चांदी तुम्ही खरेदी करता त्या वेळेमध्ये कोणतीही गोष्ट जी आहे ती तुम्हाला विकण्याची गरज भासत नाही. या दिवशी जर तुम्ही जागा घेतली तर त्यामध्ये बरकत होत असते. या दिवशी कोणतीही वस्तू जी आहे सोने चांदी खरेदी करता तर ती कधीच तुम्हाला गहाण ठेवण्याची गरज पडत नाही, ती कधीही तुम्हाला गहाण ठेवण्याची गरज भासत नाही. तर या दिवशी चांदीच्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करू शकता. एखादं पैंजण खरेदी करू शकता, चांदीची अंगठी खरेदी करू शकता किंवा एखादा एक रुपयाचं नाणं जे आहे ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे तर चांदीचं नाणं देखील तुम्ही एक रुपयाचं खरेदी करू शकता. अशा चांदीच्या वस्तू घरामध्ये खरेदी करून माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण केल्याने अशा पद्धतीने जर आपण पूजा केली तर घरात भरभराट येत असते आणि घरामध्ये धन संपत्ती यामध्ये बरकत होत असते. तर पहा, बरेच जणांना गुरुपुष्पामृत योगावर सोने चांदी खरेदी करणे होत नाही. मग अशी कोणती वस्तू आहे जी माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, जी दहा ते वीस रुपयामध्ये आपल्याला सहज मिळून जाते?
ह्या वस्तू ज्या आहे ह्या लक्ष्मीकारक म्हटल्या गेलेल्या आहे. आपल्या खिशाला परवडणाऱ्या आणि स्वस्तात अशी वस्तू आहे जी माता लक्ष्मीला अखंड स्वरूपात घरामध्ये सदैव वास करायला आपण आकर्षित करू शकतो. म्हणून या गुरुपुष्पामृत योगावर ह्या वस्तू जर आपण खरेदी करून आणल्या तर वर्षानुवर्ष याचा लाभ जो आहे हा होऊ लागतो. घरामध्ये धन आणि पैसा आकर्षित होत असतो. या वस्तू घरात आणल्याने घरात आनंद आणि सुख समृद्धी राहत असते आणि वातावरण शुद्ध होत असते. तर या दिवशी आपण जी निरंजनी आहे, पंती आहे, सोन्याऐवजी आपण चांदीची खरेदी करून आणली आणि यामध्ये जर आपण बारा फुलवाती जर लावल्या तर माता लक्ष्मीचा चमत्कार होत असतो. म्हणून या दिवशी आवर्जून बारा फुलवातीची वात आवर्जून लावायची आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये धनप्राप्तीमध्ये योग तयार होत असतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये आणि कुटुंबात धनप्राप्तीचे योग तयार व्हायला लागतात. त्याचबरोबर या दिवशी अशी काही वस्तू आहेत जसे की चांदीची गणपतीचा शिक्का असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटोचा शिक्का असेल तर ते तुम्ही खरेदी आणून याची पूजाविधी करू शकता. गुरुपुष्पामृत योगावर ह्या जर वस्तू तुम्ही खरेदी करून घरामध्ये विधियुक्त पूजा शास्त्रशुद्धतेने पूजा केली, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा सहवास राहतो आणि सात्विक लहरी आपल्या घरामध्ये निर्माण होतात. म्हणून ह्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत. त्यानंतर या दिवशी काय करायचं आहे, सर्वात प्रथम माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये जर चांदीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीची तांब्या पितळाची मूर्ती असेल तर सर्वात प्रथम आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये ठेवायचं आहे माता लक्ष्मीला. तर त्या अगोदर एक शुद्ध तुपाचा दिवा कसा लावायचा आहे ते बघूया. तर हा दिवा आपल्या अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि घरातील दारिद्र्य संपूर्ण जाण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. तर पहा या दिवशी असा दिवा का लावायचा आहे, तर पहा आपल्या घरामध्ये कोणी नजर लावलेली असते किंवा दृष्ट लागलेली असते किंवा एखाद्या व्यक्ती घरात येत असतात, आपल्या मुलांना नजर लावून जात असतात किंवा आपल्या पतींच्या दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी, त्याचबरोबर त्यांना कोणाची नजर लागलेली आहे, मुलाच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत नसेल, तिच्या व्यवसायात किंवा दुकान असेल यामध्ये भरभरून यश मिळावं. जर घरामध्ये सतत वाद कलह, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असेल, यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत आर्थिक समस्या आपल्या जीवनामध्ये येत असेल, भरपूर कर्ज, दारिद्र्य, गरिबी आपल्या वाट्याला येत असेल, तर पहा आपल्या आजूबाजूला अशी काही व्यक्ती असतात तर त्यांना आपलं कोणतीही गोष्टी असेल किंवा नोकरी लागलेली असेल ते बघवल्या जात नाही. तर पहा, आपण एखादी गोष्ट ओलांडली जाते तेव्हा आपल्याला शत्रुपीडा लागत असते, नकारात्मकता लागत असते आणि ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये न शिरावी आणि आपल्या पतीच्या व्यवसायात असेल, दुकान असेल किंवा नोकरी असेल यामध्ये धनप्राप्ती व्हावी किंवा त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळावं त्यासाठी हा दिवा लावणं खूप गरजेचं आहे. गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळेमधून एक वेळेमध्ये आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणतीही नकारात्मक शक्ती, इडापिडा, वास्तुदोष, त्याचबरोबर करणी बांधा आपल्या घरावर कोणालाही याचा प्रभाव जो आहे हा पडणार नाही. तर काय करायचं आहे, तर हा दिवा आपल्याला कसा तयार करायचा आहे, तर या दिवशी आपल्याला चौमुखी दिवा कणकेपासून तयार करायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन थेंब तूप टाकायचं आहे आणि ही कणिक घट्ट मळून घ्यायची आहे आणि असा चौमुखी दिवा जो आहे हा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्याला पिवळसर असा कलर आल्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटला आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, चिमूटभर हळद आपल्याला त्यामध्ये हळदीमध्ये गंगाजल, त्याचबरोबर दोन थेंब तूप टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे, भिजवायची आहे हळद. आणि त्यानंतर या हळदीच्या साहाय्याने आपल्याला या प्लेटवर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि त्यावर काय करायचं आहे, हा दिवा जो आहे हा ठेवायचा आहे. मुठभर मीठ ठेवायचं आहे. मीठ ठेवल्याने नकारात्मकता दूर होते, शत्रुपीडा लागत नाही. कोणतीही व्यक्ती जी आहे ती घरामध्ये येऊन वाद घालत असेल किंवा आपला शत्रू जो आहे हा आपल्यासोबत वाद घालत असेल किंवा शत्रुत्व निर्माण होत असेल तर कोणताही दोन शत्रू जे आहे कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळे निर्माण करत असेल तर कोणत्याही कामामध्ये ते अडथळे होऊ देणार नाही. या मिठामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही, म्हणून हा मिठाचा दिवा जो आहे हा लावला जातो. मीठ ठेवून हा दिवा जो आहे चौमुखी दिवा त्यावर ठेवायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. चार कडेला आपल्याला दोन दोन वाती लावायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, ज्यामुळे सर्व घरातील इडापिडा, नकारात्मकता, शत्रुत्रास हा कमी होईल. तर पहा, यामध्ये तूप टाकल्याने या दिव्याची सात्विकता जी आहे ती भरपूर वाढत असते. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कवडी टाकायची आहे, जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कवडी घरामध्ये आणल्याने घरात माता लक्ष्मीचा सहवास राहतो नाही. माता लक्ष्मी आपलं घर कधीही सोडून जात नाही. तर सर्वांनाच माहिती आहे की माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे.
जेव्हा कवडी आपण घरामध्ये आणत असतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये खेचली जाते. त्याचबरोबर एक तुळशीचं पान आजच आपल्याला तोडून ठेवायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये त्याचबरोबर या दिव्यामध्ये एक पान आपल्याला टाकायचं आहे. या दिवशी चंद्रदेवाला खीर ठेवली जाते, त्या खिरीमध्ये एक तुळशीचं पान ठेवलं जाते. त्यानंतर आपल्याला या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. गुलाबाची फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर आसन घ्यायचं आहे. आसनवर आपल्याला मांडी घालून बसायचं आहे. आता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करण्यासाठी श्रीहरी विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं एक वेळा पठण करायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचन करता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. तसंच या दिवशी एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण देखील आपल्याला करायचं आहे, कारण कनकधारा हे स्तोत्र माता लक्ष्मीचं खूप प्रभावी सिद्ध असं अध्यायाचं पठण म्हटलं गेलेलं आहे. हे पठण करत असताना माता लक्ष्मी घरात खेचली जात असते. ही सेवा माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यानंतर माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची पूजा करून आपल्या कुलदेवतेची पूजा करून या दिवशी आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत. आणि असा अखंड दिवा जो आहे हा रात्रभर बारा वाजेपर्यंत आपल्याला असाच तेवत ठेवायचा आहे गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी. सकाळी तुम्ही हा दिवा लावला तर संध्याकाळ वाजेपर्यंत, रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा असाच ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी गौरी आपल्याला एक जाळायची आहे. गौरीवर अर्धा चम्मच तूप टाकायचा आहे आणि सर्व घरामध्ये याचा धूर दाखवायचा आहे. अशा पद्धतीने ही पूजा केली जाते, ज्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. घरातील दारिद्र्य, गरिबी, नकारात्मकता संपून घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्राप्ती होऊन त्यांच्या कोणत्याही कामामध्ये मन लागते, त्यांना यशप्राप्ती, धनप्राप्ती होत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता नक्की बघा.